22 जानेवारी रोजी आयोध्या येथे श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असून यासाठी देशभरात जय्यत तयारी सुरू आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या सोहळ्यापूर्वी देशभरातील मंदिरांची स्वच्छता करण्याचे आवाहन केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देत भाजपचे मंत्री आणि नेते स्वच्छता मोहीम हाती घेत असून अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात शनी मंदिरात राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी हाती पोछा घेत मंदिराची स्वच्छता केली. यावेळी अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे तसेच माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी देखील स्वच्छता केली. तसेच विखे काळे वहाडणे यांनी लाडू प्रसाद बनवणाऱ्या कारागिरांसोबत सेवा दिली. विखे पाटलांचे कोपरगाव शहरात आगमन होताच आमदार आशुतोष काळे, माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, महानंदचे अध्यक्ष राजेश परजणे, राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांनी त्यांचे स्वागत केले. त्यानंतर विखे पाटलांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर शनी मंदिरात दर्शन घेऊन मंदिर परिसरात पोछा लावत स्वच्छता केली. तर सामूहिक हनुमान चालिसाचे पठण करण्यात आले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना विखे पाटलांनी जय श्रीरामचा जयघोष केला. त्यानंतर वीर सावरकर चौकात फलकाचे अनावरण करून गुरुद्वारा येथे दर्शन घेतले. यावेळी भाजप वसंत स्मृती कार्यालयाचे पदाधिकारी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पत्रकारांनी आमदार काळेंची गॅरंटी घेतली, नगर परिषदेत वहाडणेंची गॅरंटी घेणार का, असे प्रश्न विखे पाटलांना विचारल्यानंतर त्यांनी म्हटले की महायुतीत जे कोणी निवडणूक लढवतील त्या सर्वांची गॅरंटी मी घेणार असल्याचे स्पष्ट केले आहे.
शिर्डी मतदारसंघात भाजपा कशी तयारी करते?
असं की तो महायुतीचा निर्णय आहे, तर महायुती जो निर्णय घेईल पक्षाचे कार्यकर्ते मान्य करतील.
दक्षिणेत आपण लोकसभा लढवणार अशी देखील चर्चा आहे.
अशी बरीच म्हणजे चर्चा तर सगळ्यांच्याच बाबतीमध्ये आहे.
आणि मागच्या वेळेस आपण इथं आला, कोपरगावात आल्यानंतर आशुतोष काळे यांची गॅरंटी घेतली होती, यांना नगर परिषदेची वाढण्याची गॅरंटी घेणार.
असं की तो प्राप्त परिस्थिती राजकीय निर्णय आता शेवटी महायुती म्हणून आम्ही निवडणूक लढणार आहोत ना, तर महायुती म्हणून जे जे लढवतील त्या सर्वांचीच गॅरंटी मी घेतलेली आहे.